सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सावली आणि सारंगचं सावलीच्या घरी अगदी धूमधडाक्यात जयंतीने स्वागत केलेलं असतं. जयंतीने तिने स्वतःची रूमसुद्धा सारंगसाठी तयार करून ठेवलेली असते. आता इकडे सगळेजण मिळून जेवायला बसलेले असतात. त्यावेळेस अप्पू सारंगला आग्रह करतो की सारंगदाजी, तुम्ही माझ्या अक्कीला घास भरवा. त्यानंतर एकनाथरावसुद्धा सारंगला आग्रह करतात आणि मग नाईलाजाने सारंगला सावलीला प्रेमाने घास भरवायलाच लागतो. तेवढं झाल्यावर सावलीलासुद्धा अप्पू म्हणतो की तूसुद्धा दाजींना घास भरव आणि सावलीसुद्धा अप्पूसाठी सारंगला घास भरवते. त्यानंतर जेवण झाल्यावर सगळेजण निवांत बसलेले असतात. इकडे बाहेर सारंग बबलूला आणि सोहमला दम देतो आणि म्हणतो की इथे पाहुण्यांच्या घरी नीट व्यवस्थित शिस्तीत राहायचं, अजिबात त्या अप्पूच्या कानामध्ये काही सांगायचं नाही आणि त्याच्या डोक्यात काही भरवायचं नाही. त्यानंतर इकडे अप्पू सारंगला म्हणत असतो की मला ना अक्की काही पण पथ्य पाळायला सांगते, ती मला काहीही खाऊ देत नाही. त्यावेळेस सारंग अप्पूला म्हणतो की आईस्क्रीम खायला येणार का तू? त्यावेळेस अप्पू म्हणतो हो ठीक आहे, पण तुम्ही अक्कीला समजवा. आणि सारंग आणि अप्पू दोघेच मिळून आईस्क्रीम खायला निघून जातात आणि सावलीसुद्धा त्याला परवानगी देते. त्यानंतर झोपण्यासाठी जयंती दोघांना पण सावली आणि सारंगला तिच्या रूमपर्यंत घेऊन येते आणि तिने सरप्राईज असं म्हटल्याबरोबर दरवाजा उघडते आणि तिने तिची रूम गुलाबाच्या फुलांनी आणि बेडसुद्धा गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेला असतो. जयंती तिथे खूपच बडबड करत असते आणि सारंगला इरिटेट करत असते. सारंग मात्र तिचं काहीही न बोलता शांतपणे ऐकून घेत असतो. आता त्यानंतर जयंती रूममध्ये रूम फ्रेशनर मारते आणि म्हणते हे महाग आहे पण मी तुमच्यासाठी आणलेला आहे आणि हा बेडसुद्धा मी रेंटवर आणलेला आहे. या भिंतीचे भगदाडं तेवढे बघू नका, हे आमचं गरिबाचं घर आहे असं जयंती म्हणते. तेवढ्यात तिथे सखदेवा येतो आणि तिला जयंती बास्कर असं म्हणतो. त्यावेळेस जयंती खोटं खोटं रडायला लागते आणि डायलॉगबाजी करते आणि तिथून निघून जायला तयार होते. त्यानंतर ती खोलीचं दार बंद करते आणि तिथंच ऐकत उभी राहते. त्यानंतर सावलीला जयंती चोरून ऐकत आहे हे कळते आणि सावली मग सारंगला म्हणते की अहो तुमचं डोकं फार दुखत असेल तर मी तुमच्या डोक्याची मालिश करून देते. ती असं म्हणत असते आणि तेवढ्या तिचा पाय घसरतो.
ती आणि सारंग दोघेसुद्धा बेडवर कोसळलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सावलीने सारंगचा तोंड घट्ट बंद केलेला असतो, कारण सारंगने काहीही बोलू नये आणि जयंतीने काहीही ऐकू नये यासाठी सावलीने हे सगळं केलेलं असतं. सावली सारंगच्या डोळ्यामध्ये आणि सारंग सावलीच्या डोळ्यामध्ये एकटक पाहत राहिलेला आपल्याला पाहायला मिळतं. असा हा काहीसा रोमॅन्टिक भाग आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे ताराच्या गाण्याचा कार्यक्रमसुद्धा सावलीच्याच गावामध्ये ठेवलेला असतो आणि ताराला तर टेन्शन आलेलं असतं की सावली आता स्वतःच्याच गावामध्ये आणि सारंगसमोर कसं गाणं गाणार आहे. भैरवी तिला धीर देते आणि म्हणते, तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी सगळं व्यवस्थित करते. काय आता सावली पुन्हा ताराचा आवाज बनवून गाणं गाणार का आणि हे सत्य सारंगला समजणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.